या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शुक्रवारी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान रत्नागिरी पोलीस स्टेशनमधून अधिकारी सावंत यांचा सुहेल मुकादम यांना कॉल आला. रेल्वे स्टेशन लिफ्टवर एक तरुण जीव देण्यासाठी चढला आहे, तात्काळ फायर ब्रिगेड पाठवा. याची दखल घेत तात्काळ नगर परिषदमधील अधिकारी विचारे यांना कॉल करून सुहेल मुकादम यांनी फायर ब्रिगेड पाठवायची विनंती केली. त्यांनी तात्काळ फायर ब्रिगेड व टीम रवाना केली. दरम्यान आर पी एफ विधाते यांच्याशी संपर्क केल्यावर समजले तो तरुण मनोरुग्ण आहे. त्यानंतर तात्काळ मनोरुग्ण सेवक सचिन शिंदे यांना कॉल करून बोलवण्यात आले. तर नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक विवेक पाटील हेही आपल्या ताफ्यासहित सज्ज होते. दरम्यान मनोरुग्णाला खाली उतरवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. सचिन शिंदे यांनी आपल्या शैलीत त्याची मनधरणी करत यांनी त्याला हात पुढे करून हातात हात घेतला. तेवढ्यातच सुहेल मुकादम यांनी संधी साधून शिडीवर चढून त्याला वरती जाऊन पकडले व त्याला पूर्ण ताब्यात घेतले. सचिन शिंदे व स्थानिक पोलीस यांनी त्याला पुढील उपचारासाठी दाखल केले आहे.